नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे, आपण बऱ्याचदा लग्नपंक्तीत जेवायला जातो, तिथं मस्त छान अशी वांग बटाट्याची ग्रेव्हीदार मस्त अशी तरीबाज भाजी असते आणि त्याची चवसुद्धा जबरदस्त लागते खायला. ती चव आपल्या तोंडातच राहते, आपल्याला कधी कधी अशी खावीशी वाटते. तशी भाजी आपल्या घरी कशी करता येईल याची रेसिपी मी खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर मस्त अशी बघा तरीबाज खूप सोप्या पद्धतीने आपण करायला सुरुवात करूया. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. तुम्हाला नुसतं सुवासाने खावीशी वाटणारी अशी बटाटा वांग्याची भाजी घरी करणार आहोत. तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठे स्किप करू नका. जर तुम्ही स्किप करून बघितला तर मग तुमची ही भाजी लग्नातल्या पंक्तीसारखी होणार नाही. तर मात्र व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग वांग बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. वांग बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य इथं बघूया. तर इथं पावशेर वांगी घेतली होती आणि त्याचे असे काप करून घेतले, तुम्ही बघू शकता. मध्यम आकाराप्रमाणे असे काप केले आणि दोन बटाटे घेतले होते, त्याच्या साली काढून त्यासुद्धा असे मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतल्या. आपलं जे वांगं आहे ते अजिबात काळं पडत नाही आणि बटाटेसुद्धा काळे पडत नाही, म्हणून पाण्यातच घालून ठेवायचं. एक मध्यम आकारामध्ये टोमॅटो बारीक कट करून घेतला, एक बारीक कट करून घेतलेला कांदा आहे, कढीपत्त्याचे पानं आहे, चवीनुसार मीठ लागेल. सुक्या मसाल्यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट आहे, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद आणि वाटण करण्यासाठी आपल्याला लागेल इथं खोबऱ्याचे काही काप आहे, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंचा इतकं आलं, थोडीशी कोथिंबीर आहे. याचा आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता असंच वाटण करायचं आहे. आता सगळ्यात आधी इथं गॅसवर मी कढई ठेवली आहे, यामध्ये तेल घालून घ्यायचं. तर इथं मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलं आहे. तर तुम्ही बरेचदा लग्नातल्या पंक्तीतील वांगं खाल्लं असेल, तेल हे थोडं जास्तीचं असते. आता तेल हलकंसं गरम करून घेऊया. तेल हलकंसं गरम झाला की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडायला हवी, छान फुलून वरती यायला हवी. छान अशी फुलत आहे मोहरी. आणि बघा मोहरी तडतडायला सुरुवात झाली आहे. यामध्ये लगेच कढीपत्त्याचे पान आहे हे घालून घ्यायचे.
आता मिक्सरमध्ये जे आपण वाटण केलं होतं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे वाटण घालून घ्यायचं आहे. बघा इथं पाणी न घालता असंच याचं जाडसर वाटण करून घेतलं. खोबरं आपण इथं कच्चंच वापरलं आहे, त्यामुळे यातील कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे, म्हणून हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता इथे वाटण मी छान तेलामध्ये परतून घेतलं आहे. यामध्ये एक कांदा घालायचा आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत या वाटणामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता इथं कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. आता लगेच यावर टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून लगेच चवीनुसार मीठ यावर टाकून घ्यायचं. तर तीन चार मिनिटासाठी टोमॅटो हा मऊ शिजून घेते मी. आता इथे टोमॅटो अगदी मऊ शिजून घेतला मी. तर यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट, हळद आणि गरम मसाला आहे हा यामध्ये घालून घ्यायचा आणि छान तेलामध्ये दोन तीन मिनिटासाठी हे सुके मसाले मस्त या वाटणामध्ये परतून घ्यायचे. तर लग्नातलं वांगं बनवत आहे आपण, तर मसाले छान परतून घ्यायचे. आता इथे मिक्सरचं भांडं मी धुवून थोडं पाणी घालते. तर इथं गरम पाणी घातलं आहे मी. आता हा मसाला या पाण्यामध्ये एखाद दोन मिनिट छान परतून घ्यायचा. तर हा मसाला मी तेलामध्ये छान परतून घेतला. मस्त असा सुगंध सुटला आहे आणि तुम्ही बघू शकता तवंगही छान आला याला. आता या वांग्याच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं लगेच. बघा अजिबात वांगे आणि बटाटे काळे पडले नाही. कापून घेतल्यावर पाण्यात ठेवायचे जेणेकरून ते काळे पडतील नाही. तर बऱ्याच जणांना लग्नात केलं जाणारं वांगं खूप आवडतं, तर आपल्याला प्रत्येक वेळेस लग्नाला जायला जमत नाही. असंच वांगं आपण घरी बनवून खाऊ शकतो. त्याची चवसुद्धा लग्नातल्या पंक्तीत जसं जेवण वाढलं जातं तशीच येते. आता हे मसाले वांग बटाट्यामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे चव याच्या आतील भागापर्यंत पोहोचेल. हे मस्त मी परतून घेतलं. आता यामध्ये गरम पाणीचा वापर करायचा, गार पाणी अजिबात घालू नका, कारण गार पाणी घातलं तर भाजी भेसळू लागेल. तर इथं एक ते दीड ग्लास पाणी आहे, हे यामध्ये मी घालून घेते. तर गरम पाण्याने काय होते, तवंगही छान येतो आणि भाजीही खाताना छान चविष्ट लागते. आता आपल्याला काय करायचं, आता हे छान एकदा मिसळून घ्यायचं आणि गॅस एकदम बारीक आचेवर करून घ्यायचा, मध्यमपेक्षाही कमी, कारण आपण लग्नात बनवण्या जाणारं वांगं करत आहे, त्याला तरी छान असते आणि चवसुद्धा छान लागावी म्हणून एकदम कमी याच्यावर गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. दहा मिनिटासाठी ही भाजी व्यवस्थित अशी शिजून घ्यायची. तर इथे दहा मिनिटं झाली आहे, तर आपण झाकण उघडून बघूया.
आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सुगंध घरभर दरवळला आहे आणि क्या बात आहे, जशा लग्नाच्या पंक्तीत बनवली जाते तशी भाजी तसाच वास घरभर दरवळला आहे. आणि बघा तवंगही छान आला आहे, वांगे आणि बटाट्याच्या फोडीसुद्धा छान शिजल्या आहे. आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, एकदा मिक्स करून घ्यायची. आता गॅस करूया बंद. आणि क्या बात आहे, मस्त एकदम लग्नात बनवल्या जाणारी वांग बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. तर येताय ना मग जेवायला. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.